हा आहे आमच्या कोकणातला फणस. बघताय ना किती छान आहे. हे माझे पप्पा जे फणस कापतायत. आता याच्या पुढे बघा ते कसे फणस कापून तुम्हाला दाखवतील.
फणस कापण्याची पण एक कला असते, ती कला प्रत्येकाला अवगत नसते.
आता बघा, हा फणस मधून असा कापून घेतला ना, त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित दोन्ही बाजूनी पकडून पहिले व्यवस्थित त्याचे दोन भाग करून घ्यायचे. आपल्याला जसं वाटतं की याचा जो भाग आहे तो खूपच जास्त मऊ असेल, पण तसं नसतो. तो आतमधून खूपच जास्त चिवट असतो आणि चिकट देखील. आता बघा, हे बघा, अशा प्रकारे याला ओपन करायचं.
वा, एक नंबर.
झालं. हां, आता याच्या आतमधला चीक हा काढण्यासाठी त्याला परत एकदा दोन साईडनी दोन तुकडे करायचे. फणस कापताना त्याचा चीक हाताला लागू नये म्हणून सुरुवातीला सुरीला आणि हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. हे असे याचे पुन्हा एकदा दोन तुकडे करायचे. तुकडे केल्यानंतर त्याच्यामधला जो भाग आहे तो व्यवस्थित कापायला मदत होते.
सुरीला लावायला
आता बघा तुम्ही.
ही मधली सांगोड कापून काढली की गरे एकदम फ्री होतात, सहजरित्या हाताने काढू शकतो.
हं. हां. हां.
अशा टाईपचा हा फळ आहे. त्याची सांगोड, हा त्याचा गर अशा पद्धतीने काढा. फणसाच्या मधला जो भाग आहे ज्याच्यामध्ये चिकट चीक असतो तर तो हाताला लागू नये म्हणून अशा पद्धतीने फणसाचे गरे काढू शकतो.
हम्म.
फणसाचे गरे काढून दाखवतो. हा,
हम्म. ह्याची टेक्निक दाखवा कशी असते ती.
अशी ही टेक्निक आहे.
फणसाचं गर एकदम अलगद काढण्यासाठी मी एक टेक्निक दाखवतो. अशा पद्धतीने जर तुम्ही काप कापला फणस तर त्याचे गर सहजरित्या निघू शकतो. हे बघा, हे कापल्यानंतर त्याची जो हे आहे पण त्याचा असं हे करून अलगद सहज गर निघतो. हे बघा, फणसाचे गरे बघा, कापा फणस, त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, बरका फणस आणि कापा फणस.
हम्म.
तर कापा फणस हे अशा पद्धतीने कापून त्याचे गरे वेगळे करून खाऊ शकता.
कापा आणि बरका याच्यामध्ये फरक कसा ओळखायचा?
बरका हा सहज हाताने आणि गिळगिळे असतात, हे गरे ताट असतात, काढायला कष्ट पडतात.
पण बाहेरून कसं ओळखायचा?
त्या फणसाच्या हे कापा फणस, बरक्या फणसाचे फणस पोळी आणि घा घागरे फणसाच्या पोळ्या आणि हे बनवण्यासाठी करतात आणि फणसाच्या वड्या आणि काप्या फणसाचे खाण्यासाठी आणि याच्यासाठी
हम्म. चिप्स कसले बनतात हो?
याचेच काप्याचे.
फणस खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. शिवाय याच्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास देखील मदत होते. फणस खाण्याचे आणखीन देखील खूप फायदे आहेत. फणस खाल्ल्यामुळे शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची क्षमता देखील वाढते. शिवाय हे एक व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीचे खूप मोठे चांगले स्रोत आहे. ही आहे सुजाता. हिने आयुष्यात कधीच फणस खाल्लेला नव्हता. हिला मी फणस दिला आणि त्याच्यानंतर तिचा रिव्ह्यू असा होता की नाही, अजिबात चांगला नव्हता. हा हा हा, गाढवाला गुळाची चव काय. <laughs> कोकणामधील आंबा आणि फणस याच्या व्यतिरिक्त करवंद, जांभळं, काजू, ओले काजू, सुके काजू अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल अजून माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ लवकरच घेऊन येईन. त्यासाठी स्टे ट्यून. Bye bye.